नमस्कार महाराष्ट्र, मी लखन जाधव. उमरखेड तालुक्यातील अ, दराटी गावात मागील दोन दिवसापासून मुसळधार पाऊस चा- चालू असल्यामुळे दराटी गावात पूर्ण पाणी शिरल्यामुळे दराटी गावातील अ, तेथील नुकसान ही फार मोठ्या प्रमाणात झालेले आहे. अ, तेथं अतोनात नुकसान झाल्यामुळे अ, प्रशासनाचे अधिकारी या गावात येऊन या- या येथील पाहणी करावी, कारण की या गावात फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी उ- मुसळधार पावसामुळे उमरखेड तालुक्यात जागोजागी ही अ, फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अ, कापूस, सोयाबीन अ, पीक हे पूर्णतः खरडून ज- गेलेले आहे. तरी प्रशासनाने पूर्ण अ, तालुक्यात ज्या ज्या भागात नुकसान झालेले आहे त्या भागात पाहणी करून पंचनामे करावे. तसेच आपण आज दराटी गावात आलेलो आहोत. दराटी गावात फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. येथील अ, पाणी, बंधाऱ्याचं पाणी पूर्ण गावात शिरल्यामुळे गावातील नुकसान ही फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. लखन जाधव, यवतमाळ.